नमस्कार. NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील मराठी चॅनल. आज या चॅनलमध्ये आपण एक ज्योतिषप्रेमींना आमंत्रित केलेलं आहे. तर या पुष्पचार मध्ये आपण त्यांचं स्वागत करतो.
नमस्कार.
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 हे एक ज्योतिषप्रेमी आहेत आणि एक माझ्या नजरेमध्ये एक सच्चे आणि एक प्रामाणिक व्यक्ती आहेत. तर आता सुरुवातीला आपण त्यांचा परिचय करून घेऊया. आपला आपला परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव अनिल शांताराम कालमनकर. माझं मूळ गाव बेळगाव, बेळगावमध्ये जांबोटी म्हणून आहे.
हम्म. हा.
तर मी व्यवसायानिमित्त सावर्डा तालुका चिपळूण येथे गेले वीस वर्ष आहे. एक बांधकाम व्यावसायिक म्हणून मी काम करतो.
अच्छा. आपलं शिक्षण काय झालंय, म्हणजे एज्युकेशन?
शिक्षण शिक्षण माझं आठवी पास आहे.
अच्छा, ओके, ठीक आहे.
मी घरच्या परिस्थितीमुळे थोडंसं माझं शिक्षण काय मी करू शकलो नाही.
हा हा. असं काय नाही, पण बाहेर सामाजिक आपण जे म्हणतो ना बाहेरचं नॉलेज, ते पण एक शिक्षणच असतं. तर आता याच्या व्यतिरिक्त आपण आणखी काय शिकलेला आहात का?
शिकलो म्हणजे मी व्यवसायात बऱ्याच गोष्टी शिकलेलो आहे.
हम्म.
ऍक्च्युली मी कुठेही जरी गेलो तरी मला लोक इंजिनियर किंवा आर्किटेक्ट म्हणून ओळखतात, कारण एवढं कामाचं प्रॅक्टिकली नॉलेज आपल्याकडे आहे.
अच्छा. हा हा
बऱ्याच कंपन्यांमध्ये किंवा बिल्डर्स असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा जे ओनर्स आहेत त्यांच्याकडे ज्यावेळा मी जातो त्यावेळेला ते मला एक पहिला विचारतात की तुमचं इंजिनिअरिंग झालंय का, का तुमचा डिप्लोमा झालेला आहे, तुम्ही ग्रॅज्युएट आहात का, असं विचारतात.
हा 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 म्हणजे शालेय शिक्षण नाही, पण प्रॅक्टिकल नॉलेज ऑन फील्ड वरच भरपूर आहे.
नक्कीच नक्की.
हा, आता सध्या तुम्ही काय काय करता म्हणजे सध्या?
सध्या मी चार कंपन्यांमध्ये काम करतोय.
चार कंपन्यांमध्ये.
हा, मी बी एम I Moniyar roofing म्हणून जी कंपनी आहे, ऍक्च्युली ती company M L C company आहे, पण त्या कंपनीचे गेले एक दहा वर्ष मी ऑथोराइज पार्टनर म्हणून काम करतोय.
हा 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 हा. अच्छा, म्हणजे यशासाठी शालेय शिक्षणाची आवश्यकता पुरेशी म्हणजे एवढी महत्वाची वाटत नाही,
ऑल इंडिया सप्लाय करतो. नाही असं मला वाटलेलं नाही, पण ज्या वेळेला मी लोकांसमोर जातो, समोरचा माणूस इंग्लिशमध्ये वगैरे बोलतो, त्यावेळेला वाटतं की आपणही शिकायला हवं होतं.
थोडस शिकलं पाहिजे. हा हा. आता पुढे कंटिन्यू करा, काय करता ते.
पण
हा, दुसरं एक सांगितलं तुम्ही, दुसरं?
तर त्याच्यानंतर माझ्याकडं मॅपे केमिकल म्हणून ती कंस्ट्रक्शन रिलेटेड वॉटरप्रुफिंगची कंपनी आहे, त्याचाही मी ऑथोराइज चॅनल पार्टनर म्हणून आहे.
हा. अच्छा, अरे वा,
त्याच्यानंतर ट्वेंटी एम सी सी म्हणून आहे, तीही वॉटरप्रुफिंग केमिकलमध्येच काम करते, त्याही कंपनीचा मी ऑथोराइज चॅनल पार्टनर म्हणून काम करतो.
अरे वा, हा, अरे वा, हा. हम्म.
आणि ओक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड म्हणून जी इंटेरियर डिझाईन आहे त्याही कंपनीचा मी ऑथोराइज पार्टनर म्हणूनच काम करतो.
हम्म. अच्छा, म्हणजे
आणि मी स्वतःही एक कॉन्ट्रॅक्टर आहे आणि आता मी मी सुरुवात करतोय बिल्डर म्हणून, बिल्डर डेव्हलपर्स म्हणून सुरुवात करतो.
अच्छा, बिल्डर, स्वतः एक बिल्डर सुद्धा आहात.
हो,
ओके. तर आपल्या मुख्य विषयाकडे वळूया की आपल्याला ज्योतिषशास्त्राची आवड आहे का?
नक्कीच मला ज्योतिषशास्त्राची फार आवड आहे आणि वेळोवेळी मी त्याचं मार्गदर्शनच घेऊन कुठल्याही क्षेत्रात काम करायचं असेल किंवा असेल तर मी वेळोवेळी घेतो.
हा, म्हणजे ज्योतिषशास्त्रात तुम्ही मार्गदर्शन घेता.
नक्कीच, नक्की नक्की.
तरी किती आवड आहे असं म्हणता येईल? शिकण्याची वगैरे इच्छा होते का किंवा
शिकण्याची इच्छा म्हटल्यावर आता थोडासा कामाचा थोडासा व्याप आहे, त्यानिमित्त ते नाही, पण मला ते जाणून घेण्याची आणि त्या पद्धतीने कुतूहल भरपूर मनात येते की आपण हे करावं आणि मी वेळोवेळी प्रत्येक माझ्या पावलोपावली त्याचा सल्ला घेत असतो आणि त्याचा मला प्रत्यय येतो.
आवड भरपूर आहे, कुतूहल खूप आहे. अच्छा, हा, आवड आहे, तुम्ही सल्लाही घेता, म्हणजे तुमचा ज्योतिषशास्त्रावरती विश्वास सुद्धा असेल, असणारच शंभर टक्के.
नक्कीच शंभर टक्के माझा विश्वास आहे.
हा, तर मग हा जो शंभर टक्के विश्वास असण्यामागे किंवा नेमका पण काय कारण मीमांसा आहे?
कसं आहे की एखाद्या व्यक्तीने तुमच्या आयुष्यात अमुक एक घटना घडणार आहे अशी जर तुम्हाला सांगितली आणि ती घटना खरोखरच त्या पद्धतीने घडली तर ऑब्व्हियसली तुमचा विश्वास बसणार आहे.
अच्छा, हा, बसणार, बरोबर आहे.
असं माझा वेळोवेळी पावलोपावली मला त्या गोष्टीचा प्रत्यय आलेला आहे.
मग ते आलेलं आहे
हा, म्हणून माझा त्याच्यावर शंभर टक्के विश्वास आहे.
आहे. म्हणजे अनुभव अनुभव घेतला म्हणून विश्वास त्या शास्त्रावरती तुमचा बसलेला आहे.
हो, नक्कीच.
ठीक आहे. मग विश्वास आहे, मग ज्योतिषच्या सल्ल्यामध्ये कुंडली, हस्तसामुद्रिक, अंककुंडली, वास्तुशास्त्र असा कधी सल्ला घेतला आहे का कोणाकडे? किंवा हा, किंवा तुम्ही ज्यांच्याकडे घेतला त्यांचं नाव सुद्धा तुम्ही सांगू शकता.
हो, मी घेतलाय. मी आता मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी सुरुवातीला माझे गुरु
हा, गुरु
आदरणीय चिले गुरुजी, ते पंढरपूरचे वारकरी आहेत.
चिले गुरुजी. हा हा, वारकरी आहेत.
मी एका ठिकाणी मी कामानिमित्त होतो आणि त्यांचं एक छोटंसं किराणी मालाचं दुकान होतं, जनरल स्टोअर्स.
हा, General stores.
मग मी एका ठिकाणी काम करत असताना तिथं आमच्या कामाला परंची बांधायला सुंब कोपरी लागते, मग ती सुंब कोपरी संपली होती, म्हणून मी त्या ओनरला विचारलं, त्या मालकांना विचारलं, म्हणजे इथं जवळ कुठं दुकान आहे का किंवा मिळतंय का, काय मला सावर्ड्याला किंवा चिपळूणला जावं लागेल, विचारलं.
हा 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 हम्म, हम्म.
तर त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की आमच्या पलीकडच्या वाडीमध्ये तिथं हा तिथं ते दुकान आहे, त्या दुकानात जा.
हा, म्हणजे जवळच्या वाडीमध्ये. हा हम्म.
मग मी तिथं गेल्यानंतर त्या दुकानात आमच्या गुरुजींच्या धर्मपत्नी होत्या, ज्या आमच्या काकी होत्या तिथं.
हा. काकी होत्या.
मग त्यांनी विचारलं तुम्ही काय करता, तर मी त्यांना सांगितलं, म्हटलं असं असं अमुक या ठिकाणी मी कामाला आलेलो आहे आणि आम्हाला ही वस्तू कमी पडलेली आहे.
हा. हा.
मग त्यावेळेला म्हणाले की तुम्ही आमचंही छोटंसं घराचं काम आहे, कराल का?
हा.
तर म्हटलं करू. मला काय कामाची आवड आणि काम हवंच होतं, म्हटलं काम छोटं काय मोठं काय, करायला तरी पाहिजेच.
अच्छा. हा हा हा. हम्म.
पण त्यावेळेला मी तिथं त्यांना भेटायला गेलो दुसऱ्या दिवशी.
हा, दुसऱ्या दिवशी.
हा, मग त्यावेळेला भेटल्यानंतर मग सगळं काम दाखवण्यात आलं, व्यवहार ठरवण्यात आला आणि त्याच्यानंतर चर्चा झाली. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की मी ज्योतिषचं काम करतो आणि वास्तूचं काम करतो.
ज्योतिष
मग मलाही त्या बाबतीत कुतूहलता निर्माण झाली होती. मी याच्या अगोदर फक्त ऐकलं होतं, कुंडली म्हणा, पत्रिका म्हणा, हा हा.
हा. मग तुम्ही त्या ऍक्च्युली गुरुजींकडे सल्ला घेत.
मग नंतर मी त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुमची जन्मवेळ, जन्मठिकाण आणि जन्मतारीख या सर्व गोष्टी हव्यात आणि त्या ॲक्युरेट हव्यात.
हा. जन्म तारीख पाहिजे. हा, मग त्यांनी त्याचं विश्लेषण तुम्हाला कुंडलीत सांगितलं.
हो हो. मग
मग ते आता ते जे विश्लेषण आहे, त्यांनी जे काय विश्लेषण केलं तुमच्या कुंडलीचे किंवा तुम्हाला जी जी कुंडली पाहून माहिती सांगितली ती अनालाइज करता किंवा एक सारासार विचार करता तुमच्या जीवनाशी किती टक्के जुळली असं तुम्हाला वाटतं?
सर तसं बघितलं तर शंभर टक्के माझ्या आयुष्यात जुळलेले आहे. मला ज्या त्यांनी
म्हणजे शंभर टक्के त्या चिले गुरुजींनी सांगितले आधी शंभर टक्के,
हो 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 शंभर टक्केच म्हणायला लागेल, कारण
म्हणजेच याचा अर्थ त्या गुरुजींचा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास प्रगाढ आणि एकदम म्हणजे अं, व्यासंगी अभ्यास आहे.
नक्कीच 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 मला सर गुरुजींनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या हंड्रेड अँड वन पर्सेंट माझ्या आयुष्यात घडलेल्याच आहेत.
हं. हं. हा.
अशी एकही गोष्ट अशी नाही की ती सांगितली आणि ती केली नाही.
घडलेली नाही.
मी अशी माझ्याकडे दोन चार उदाहरण आहेत, तीही तुम्हाला मी सांगू शकतो.
बरं, आता हा, आता आता मला असं म्हणायचंय, पुढचा प्रश्न असा आहे की ज्या ज्या वेळेस सल्ला घेतला अं, ते ते त्या सल्ल्याचा अनुभव आलेला, म्हणजे इतर ठिकाणी त्या चिले गुरुजींकडे असेल किंवा इतर कोणाकडे कधी घेतला असेल तर तो सल्ल्याचा अनुभव आलेले एक दोन तीन प्रसंग जर आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नक्कीच मी सांगू इच्छितो. पाच मार्च दोन हजार अठरा या दिवशी अठरा या दिवशी मी हो कोरोनाच्या अगोदर या दिवशी मी माझ्या आयुष्यातली पहिली कार घेतली, Tata Nexon X Z plus four wheeler पहिली आयुष्यात.
पाच मार्च दोन हजार अठरा, कोरोनाच्या अगोदर. पहिली four wheeler. हा.
त्याच्या अगोदर माझ्या कार होत्या पण त्या सेकंड हँड होत्या.
हा. हा.
मग पहिली कार मी आयुष्यातली घेतली आणि कार बुक केली.
हा.
बुक केल्यानंतर मी त्यांच्याकडं मला चांगला मुहूर्त द्या म्हणून गेलो.
हा. गेला.
त्यावेळेला अक्षरशः त्याने माझ्यावर खूप चिडले आणि मी असं एवढं त्यांना चिडतेलं वगैरे कधी बघितलं नाही.
हा. बघितलेलं नव्हतं.
आणि मला ते स्वतःचा मुलगासारखा मानत असल्यामुळे त्यांचं ते प्रेम होतं, ऍक्च्युली ती चीड नव्हती.
हा.
पण त्यांनी मला सांगितले की तुम्ही चुकीचं करताय आणि मला गाडी घेतल्यानंतर त्याच्यात प्रॉब्लेम दिसतोय आणि तुम्हाला काहीतरी दगाफटका होणार आहे.
हा. अच्छा.
सर तुम्हाला मी सांगू इच्छितो, गाडी घेतली पाच मार्चला, एकवीस मार्चला मी गावी जात असताना रात्री साडेनऊ दहा वाजता कोल्हापुरात माझा ऍक्सिडेंट झाला.
हा. हा. बापरे, म्हणजे एवढं ऍक्युरेट त्या ज्योतिषांनी वर्तवलं होतं.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि नशीब एवढं चांगलं माझं की त्याच्यात समोरच्या व्यक्तीला किंवा मला काही झालेलं नाही, दुखापत कमी झाली, पण गाडीचं प्रचंड नुकसान झालं.
हा. दुखापत झाली नाही.
त्याच्यानंतर तीच गाडी तीन वर्ष शोरूमला होती.
हा, म्हणजे
त्यांनी हेही सांगितलं होतं, तू कितीही काही केलं, मी पोलीस स्टेशन केलं, कोर्ट कचेरी केली, सगळं कोर्टमध्ये वगैरे गेलो, लोकायुक्तामध्ये माझ्या बाजून निकाल लागला, सगळं झालं, तरी सुद्धा शोरूमनी ती गाडी मला दिलेली नाही.
हा.
त्याने सांगितलं तसं शंभर टक्के. म्हणून माझा विश्वास अजूनच वाढत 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 त्यांच्यावर गेला.
गेला. अजून एखादा प्रसंग?
अजून माझ्या आयुष्यातलं एक गोष्ट अशी होती की माझं लग्न झाल्यानंतर त्यांनी मला ठराविक गोष्टी सांगितल्या होत्या आणि त्याप्रमाणेच तसं झालं आणि हंड्रेड पर्सेंट माझा डिवोर्स पण झाला.
हा. हा, म्हणजे बरोबर. हा, घडलं. अच्छा, म्हणजे ते पत्रिकेत सांगितलं.
हा, सांगितलं होतं, पण त्यांनी मला सांगितलं होतं की ह्या गोष्टी जरा तुम्ही, हा
ही एक घटना म्हणजे दुःखदायकच आहे.
त्याही गोष्टी सांगितल्या होत्या.
मग पॉझिटिव्ह सांगा ना, तुम्हाला काय आठवत असेल तर.
आता पॉझिटिव्ह तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
त्यांनी पॉझिटिव्ह ज्योतिषाने भविष्य सांगितलं आणि ते खरं ठरलं असं.
आणि पॉझिटिव्ह म्हटल्यावर सर मला त्यांनी एक गोष्ट सांगितली, ज्यावेळेला मी माझं डेव्हलपमेंटचं काम करायला घेतलं, म्हणजे मी कॉन्ट्रॅक्टर म्हणून तरी काम करतच होतो, चिपळूणच्या पंचक्रोशीमध्ये मी चांगल्या प्रकारे काम करत होतो, माझ्याकडे वीस बावीस कामगार, हा का,
हा, बिल्डिंग कॉन्ट्रॅक्ट. हा, तुमचं मी पण मी स्वतः तुमचं बऱ्याचदा नाव ऐकलेलं आहे, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक म्हणून तुमची ओळख आहे.
आणि त्याच्यानंतर मी त्यांच्याकडे सल्ल्यासाठी गेलो, म्हटलं मी असं असं एक जागा मला आलेली आहे आणि तुम्ही त्या जागेवर येऊन मला म्हटलं सल्ला द्या आणि माझ्या पत्रिकेवर त्यांनी मला सांगितलं की तिथं तू करू शकतोस आणि तुला तिथं सक्सेस आहे, बिंदास तू या क्षेत्रामध्ये उतरू शकतोस.
सल्ला द्या. सक्सेस आहे. उतर
मग त्यावेळेला मला असा अनुभव आला की एक तर बिल्डिंगची प्राइस होती कमीत कमी साडेपाच कोटीच्या आसपास आणि नक्कीच माझ्याकडे तेवढा फंड नव्हता, एक पाच दहा टक्के माझ्याकडे फंड होता.
पाच कोटीच्या आसपास नव्हता.
त्या फंडाच्या जोरावर मी फक्त त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आशीर्वादाने मी काम स्टार्ट केलं, तर आतापर्यंत मला तिथं काही कमी पडलेलं नाही. वेळोवेळी अडचणी आल्या, मग त्या फायनान्शियली असतील, कस्टमरच्या स्वरूपात असतील किंवा ओनरनेही मला काही थोडंसं तिथं खूप त्रास दिला जाग्याच्या ओनरनी, जेणेकरून माझ्याकडनं पैशाच्या स्वरूपात किंवा त्या बिल्डिंगमध्ये माल अजून वाढून घेण्याच्या संदर्भात मला वेळोवेळी त्रास दिला.
हा. हा. अच्छा. हा. हा.
पण गुरुजींनी मला सांगितलं होतं, तू काही घाबरू नकोस, त्याच्यातून तुला नक्की यश आहे आणि नक्की तू पुढे जाशील, फक्त माझ्यावर विश्वास ठेव.
हा. हा. आणि मग तुम्ही तसे गुरुजींनी सांगितलं म्हणजे आता सक्सेस आहात.
नक्कीच सर, नक्कीच तुम्ही म्हणू शकता,
अच्छा, जो हे हे ज्योतिषशास्त्राचं यश आहे.
नक्कीच नक्कीच
हा हा. आता पुढचा असा आहे तुमच्यासाठी प्रश्न की ज्योतिषचा सल्ला घेतला तुम्ही तर त्याचा तुमच्या आयुष्यामध्ये फायदा झाला की नुकसान झालं?
फायदाच झाला सर. ऑब्व्हियसली तुम्हाला आता बोलल्याप्रमाणे मी नुकसान असं काहीच नाहीये, नुकसान असं म्हणता येणार नाही, पण माझा फायदाच झाला.
ऑब्विसली. नुकसान काय कसं आहे? हा तर
आणि वेळोवेळी मी त्यांना गुरु मानल्यामुळे, गुरु असल्यामुळे वेळोवेळी त्याला मला मार्गदर्शन चांगल्या प्रकारे करतात. आणि जिथं काही माझ्याबद्दल वाईट होणार असेल किंवा चुकीचं होणार असेल माझ्या हातून किंवा आणि काय असेल ते मला तिथं टाळतात, हे नको तू करूस, हे केल्यामुळे तुला उद्या प्रॉब्लेम होईल.
हा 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 अच्छा, त्रास होईल. हं.
मग ते असल्यामुळे मी ते शंभर टक्के त्यांचा सल्ला मी मानतो आणि ते करतो.
अच्छा, ओके. आता पुढे प्रश्न असा आहे की मग तुम्हाला कधी काही असे उपाय सुद्धा दिले असतील,
हो, वेळोवेळी उपाय दिलेले आहेत.
मग उपायांचा काय म्हणजे फायदा झाला का?
हो, उपाय ज्या ज्या वेळा त्यांनी मला उपाय दिले त्या त्या वेळा नक्कीच मला फायदा झाला.
हा, उपायांचा फायदा सुद्धा झालेला आहे.
हो, नक्कीच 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 झाला.
म्हणजे घरामध्ये अशी काय ज्योतिष पाहण्याची परंपरा होती का? नव्हती.
नाही, कारण माझं कुटुंब एक शेतकरी कुटुंब, वडील मोलमजुरी मजुरीच करायचे,
हा हा, म्हणजे थोडक्यात अशिक्षित.
हा, अशिक्षितच होते. पण त्या काळीही माझ्या आई वडिलांची कौतुक करावं लागेल आणि त्यांच्या पुण्याईनेच म्हणा की त्यांनी माझी आणि माझ्या बहिणीची जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाणी लिहून ठेवलेलं होतं.
हं. अच्छा,
त्याच्यामुळे ते अचूक मला त्यांना ते देता आलं आणि माझ्याकडनं त्या म्हणजे गुरुजींनी हा सुरुवात झाली.
आहे. हा, तुम्हाला तुम्हाला जीवनामध्ये यश मिळायला मदत झाली. म्हणजे परंपरा नव्हती पण आता तुम्ही सुरू केली.
हो,
म्हणजे तुमचा प्रवास मग शून्यापासून वरच्या दिशेने आहे असं आपल्याला म्हणता येईल आयुष्यात.
असं तुम्ही म्हणू शकता, पण अजून मी काय लहानच आहे असं मी म्हणेन.
हं. हं, हं. नाही पण तुम्ही हं.
मला अजून खूप काही गाठायचं आहे माझं काही.
एक बिल्डर होणं म्हणजे हे खूप मोठे यश आहे आयुष्यातलं. ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद. समजा तुम्ही ज्योतिषाकडे गेलात आणि समजा त्याने पॉझिटिव्ह तर सांगतातच सगळे, समजा निगेटिव्ह काय एखादी घटना बाबा सांगितली की बाबा तुमच्या बाबतीत हे असं थोडंसं ग्रहमान वाईट आहे असं किंवा निगेटिव्ह अशी घटना घडू शकते, तर मग त्यावेळेस काय मानसिकता असते किंवा आपण कसं सामोरं जायचं त्याला?
ऍक्च्युली माझ्या आयुष्यात दोन तीन घटना तशा घडलेल्या आहेत, त्याच्यामुळे जे होणार आहे ते तरी काही कोणी टाळू शकत नाही.
हं. हं. टाळू शकत नाही. हा, हे बरोबर.
त्याची तीव्रता कशी कमी करता येईल, मग ते नामस्मरण असेल किंवा जे काही उपाय असतील ते आपण करायचं, आणि जे व्हायचं असेल ते होणारच आहे.
असतील. हा. अच्छा, हो.
त्याच्यामुळे जे होणार आहे त्याला काही कोणच टाळू शकत नाही.
टाळू शकत नाही म्हणजे
फक्त ते एक्सेप्ट करायचं आणि त्याची तीव्रता कशी कमी होईल आणि त्यातून कसं आपल्याला बाहेर पडता येईल एवढंच फक्त मग मानसिकता तयार करावी लागते.
स्वीकारायचं हे पाहायचं. अच्छा, हा, बरोबर आहे. सकारात्मक दृष्टिकोनाकडून त्याच्याकडे तुम्ही पाहता.
नक्कीच.
हा, आता दोन प्रश्न आहेत वेगवेगळे. पहिला असा प्रश्न आहे की ज्योतिषशास्त्र आहे, मग ते वास्तू असेल, कुंडली असेल, हस्त सामुद्रिक अंकशास्त्र असेल, तर त्याच्याकडून एक जातकाच्या किंवा तुमच्या काय अपेक्षा असतात?
अपेक्षा म्हटलं तर आपण एखाद्या माणसाकडे सल्ला घ्यायला जातो किंवा आपण त्यांच्याकडनं काहीतरी त्यांना त्यातलं माहिती असतं आणि ते जाणून घेण्यासाठी जातो.
हा हा.
तर इच्छा एवढीच असते की आपल्या आयुष्यात ज्या चांगल्या वाईट गोष्टी आहेत किंवा ज्या क्षेत्रात आपण आहे त्या क्षेत्रात आपली प्रगती आहे का किंवा आपण चुकीच्या काही मार्गावर आहे का, एवढंच फक्त जाणून घेण्याची इच्छा असते.
हा. ट्रॅकला आहे का? हा
बाकी सगळं तर तुमचं तुम्हालाच करायचं असतं, तुम्हालाच करायचं असतं.
हा हा
ज्या काही गोष्टी असतात आपल्याला आयुष्यामध्ये त्या फक्त त्यांना स्मरून आणि त्यांना काय म्हणू आपण त्यांच्या सल्ल्यानुसार आपण फक्त त्या त्याच्यावरती पदक्रम करायचं असतं.
चालेल. पदक्रम ही ज्योतिषशास्त्राकडून झाली. आणि ज्योतिषाकडून म्हणजे एखादा ज्योतिषी कसा असावा किंवा त्यांनी काय करावं, कसं मार्गदर्शन द्यावं, अशी काय अपेक्षा?
मला असं वाटतं की जे समोरची व्यक्ती आहे, जे आपण ज्यांच्याकडे आपण सल्ल्यासाठी जातो, त्यांनी एक समोरच्या व्यक्तीला की आलेला तो आपला ग्राहक न समजता तो काहीतरी आपल्याकडनं सल्ला घ्यायला आलेला आहे आणि त्याला जे काय त्यांच्याकडे नॉलेज आहे, जे त्यांच्याकडे जी शक्ती आहे त्या शक्तीचा वापर करून जितकं त्याला समाधानी करता यावं व स्पष्ट सांगता यावं तेवढं सांगावं.
हा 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 हा
जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आमच्या गुरुजींनी मला ती गाडी घेताना बोलले,
हा हा हा
तसं सांगितलं तर बरं होईल, जेणेकरून समोरची व्यक्ती मग हा एवढीच एवढीच माझी इच्छा आहे.
हा अच्छा, म्हणजे स्पष्टतेने सांगितलं हे हा
जे त्यांना जमतं ते त्यांनी स्पष्ट सांगावं आणि त्या गोष्टीतून समोरच्या व्यक्तीला समज द्यावी.
हा म्हणजे त्याला हा जे काय सांगायचे ते स्पष्ट सांगावं आणि त्या आलेल्या व्यक्तीला ग्राहक न सांगता आपलाच कोणतरी आहे असं समजून सल्ला दिला पाहिजे.
हो, नक्की.
हा, आता पुढचा असा प्रश्न आहे, की जीवनामध्ये आता काही लोक ज्योतिषचा सल्ला घेत नाही, की जीवन जगत असताना ज्योतिषचा सल्ला महत्वाचा वाटतो का? आणि जर वाटत असेल तर म्हणजे काय इम्पॉर्टंट आहे आयुष्यामध्ये?
सर नक्कीच मी प्रत्येकांना विनंती करेन की तुम्ही सल्ला घ्या. तुमच्या आयुष्यात सल्लागार म्हणून कोणतरी हवंच आहे. आपल्याला ज्योतिषांचा सल्ला घेतल्यानंतर तुम्ही एखाद्या गोष्टीकडे तुमचा पॉझिटिव्हली बघण्याचा दृष्टिकोन तयार होईल आणि त्यांचा सल्ला आणि ते मागं आहेत असं म्हटल्यावर तुम्हाला अजून शंभर पटीनं तुम्ही त्या गोष्टीकडे पॉझिटिव्ह बघायचा प्रयत्न करा.
हा, दृष्टिकोनातून हा पाहत असता. जसं जीवनामध्ये शिक्षक इम्पॉर्टंट असतो आपल्या, डॉक्टर एक इम्पॉर्टंट असतो, शिक्षक, डॉक्टर, कायद्याच्या विषयामध्ये वकील, आपले आई वडील, आपली मित्रमंडळी, हे आपल्याला वेळोवेळी जीवन जगत असताना सल्ला देतातच आपण.
नक्कीच
हा, तसं ज्योतिष ज्योतिषी जसा डॉक्टर आहे, जसा वकील आहे, हा तसा मित्र आहे, तसं ज्योतिषी हा जीवनामध्ये ऍज अ किंवा फॅमिली डॉक्टर म्हणतो तसा सल्लागार ज्योतिषी जीवनामध्ये असावा का? की फॅमिली ज्योतिषी जसं फॅमिली डॉक्टर आहे तसा फॅमिलीचा ज्योतिषी.
नक्कीच मी त्याला सल्लागार म्हणणार नाही, पण आपण एक
हा, मार्गदर्शक.
मार्गदर्शक आणि आपल्याच फॅमिलीतले एक वडीलधारी व्यक्ती किंवा जवळचे व्यक्ती, जसे आपले भाऊ असतात, वडील असतात, आपले फॅमिली डॉक्टर्स असतात, मित्र असतो, तसं त्यांनाही आपण आपल्या आयुष्यामध्ये मानावं.
हा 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 हा
कारण हा खूपच त्यांच्या सल्ल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी तुमच्या आयुष्यातल्या सॉल्व्ह होतात.
ज्योतिषाला. हा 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 हा
बऱ्याचशा गोष्टीकडे तुम्ही काही गोष्टीकडे इग्नोर करता आणि काही गोष्टीकडे शंभर पटीने पॉझिटिव्ह बघू शकता.
पॉझिटिव्ह म्हणजे फॅमिली ज्योतिषी आपल्याकडे असायला असायला
हा, फॅमिलीतला व्यक्ती म्हणूनच बघा, असं तरी माझं तरी म्हणणं असं, फॅमिलीचा व्यक्ती म्हणून बघा.
हा, ओके, ठीक आहे. आता जसं बघतो की आपण समाजामध्ये बघत असतो, बाबा असतो, महाराज असतात, अंगात येणारे असतात किंवा असं देवदेव असे वेगवेगळे लोक असतात आणि त्यांच्यामध्ये पुन्हा कुंडली, अंक, वास्तुशास्त्र यांचा अभ्यास असणारे ज्योतिषी असतात किंवा हस्तसामुद्रिकचा. तर मग त्याच्यामध्ये <clears throat> कोणाकडं सल्ला घेणं आवश्यक आहे असं तुमचं मत आहे?
मी तरी सर्व ग्राहकांना विनंती करेन की तुम्ही ते बाबा बुवा वगैरे अंगात नाही माणसाकडे जाऊ नका. तुम्ही ज्यांना ज्योतिषी चांगलं ज्ञान आहे, ज्यांना वास्तूमधलं ज्ञान आहे, ते आता इतके वर्ष त्या क्षेत्रामध्ये हस्तकुंडली म्हणा किंवा अंकशास्त्र करत आलेले करतायत, त्या व्यक्तींकडे जावा. अशा कर्मकांडांच्या किंवा अशा लोकांच्या आहारी जाऊ नका, नाहीतर विनाकारण तुम्हाला नाहक नको त्या गोष्टीकडे त्रास होईल.
त्रास होतो. अच्छा, ओके, ठीक आहे.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद. पुढचा प्रश्न असा की ज्योतिषशास्त्राला अंधश्रद्धा म्हणता येईल का?
नाही, मी तरी म्हणणार नाही आणि कुणीही म्हणू नये, कारण ती अंधश्रद्धा नसून ती श्रद्धा आहे.
हा हा
इतक्या पूर्वीपासून ऋषीमुनींनी सगळं हे तयार केलेलं शास्त्र आहे, त्याला काहीतरी बेस आहे. कारण मी आत्ता इतके वर्ष सल्ला घेतोय, मला त्यातलं माझ्या आयुष्यामध्ये शंभर टक्के त्या पद्धतीनं मी पॉझिटिव्हली जातोय.
हम्म.
म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की ती अंधश्रद्धा नसून त्याच्यावर तुम्ही श्रद्धेनं बघा, नक्कीच तुमचे प्रश्न किंवा तुमच्या अडचणीवरती मात होईल.
अच्छा, मग ज्योतिषशास्त्राला थोतांड म्हणता येईल का?
नाही, असं म्हणता येणार नाही.
नाही.
नाही,
अच्छा, आता पुढचा प्रश्न असा आहे की काही लोक ज्योतिषशास्त्रावरती विश्वास ठेवत नाहीत की बाबा त्याला चुकीचा आहे, थोतांड आहे किंवा आमचा नाही बाबा विश्वास असं म्हणतात. विश्वास असणारे लोक असतात, काहींच्या मनात संभ्रम असतो की हे खरं आहे की खोटं आहे, आणि काहींच्या मनात असं असतं की आमचा नाही विश्वास, आम्ही त्या मार्गाने किंवा त्या वाटेने जातच नाही. तर मग अशा लोकांना तुम्ही काय सांगू शकता?
मी अशा लोकांना फक्त एवढंच सांगेन, तुमची जर अचूक पत्रिका असेल, ज्याला आपण कुंडली म्हणतो, ती जर तुमची अचूक असेल आणि तुम्ही ज्यांचं मार्गदर्शन घेणार, जसे तुमच्यासारखे त्याच्यात पीएचडी केलेली माणसं आहेत, जर अशा लोकांचे सल्ले घेतले तर नक्कीच त्यांचं त्यांचा हंड्रेड अँड वन पर्सेंट विश्वास बसेल.
अच्छा, हा
जर त्यांचं शिक्षणच कमी असेल आणि त्यांचे सल्ले घेतले असेल किंवा चुकीची पत्रिका किंवा चुकीची वेळ वगैरे दिलेली असेल तर तो तेवढा असा
हा किंवा अपुरा ज्योतिषचा अभ्यास असणाऱ्या व्यक्तीचा सल्ला, अच्छा, तर ते नुकसान होऊ शकतं.
हा हो नक्की
ओके, म्हणजे समाजातल्या इतर लोकांनी सुद्धा ज्योतिषचा सल्ला त्यांच्या आयुष्यामध्ये घ्यावा.
घ्यायलाच हवा.
हा
आणि प्रत्येकाने, मी तरी म्हणतो प्रत्येकाने तो सल्ला घ्या, तुम्हाला एक चांगला मार्गदर्शक मिळेल, तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे जात असताना ते तुम्हाला पुश करतील चांगल्या गोष्टीला, आणि वाईट असेल ते तुमच्यातून काढून टाकलं जाईल.
हा हा तुम्हाला ज्योतिषशास्त्राचा आता प्रचार आणि प्रसार करायला आवडेल का?
नक्कीच नक्कीच मी माझ्याकडनं जेवढं होईल तेवढा मी प्रचार आणि प्रसार करेन.
आणि <clears throat> शेवटचा एक अंतिम प्रश्न की अजून तुम्हाला ज्योतिषशास्त्राविषयी काय सांगायचंय? ज्योतिषची आवड आहे, प्रसारासाठी तुम्ही आज आपल्या युट्यूब चॅनलवरती, मराठी युट्यूब चॅनलवरती आलात, त्याचे तर तुम त्याबद्दल तर तुमचे आभारच मी मानतो.
एक छोटासा प्रयत्नही झाला प्रचार आणि प्रसाराचा. आता एक अंतिम क्वेश्चन आहे की ज्योतिषशास्त्राविषयी तुम्हाला अजून काही बोलायचंय का की जे मी विचारलं नाही, तर तुमचं अजून काय तुम्हाला सांगायचंय का ज्योतिष?
मला ह्या एवढ्या मोठ्या शास्त्राबद्दल आपण काय बोलणार नाही, पण माझ्या आयुष्यामध्ये वेळोवेळी जे अनुभव आले, वेळोवेळी सल्ल्यामुळे मी बऱ्याच गोष्टीमध्ये सावरलो गेलो, बऱ्याच गोष्टींमध्ये मला खूप काही फायदा झाला आणि जिथं माझं नुकसान होतं किंवा मला जे तिकडं जायचं नव्हतं त्या ठिकाणी मला ते थांबवण्यात आलं. मी प्रत्येकांना एवढंच सांगेन की तुम्ही एक तुमच्या आयुष्यामध्ये मार्गदर्शक म्हणून, सल्लागार म्हणून, तुमच्या जवळची व्यक्ती म्हणून ज्योतिषाकडे जावा आणि अशा माणसांकडे जावा की जे लोक तुम्हाला व्यवस्थित चांगल्या रीतीने चांगलं मार्गदर्शन करतील, अशा माणसांकडे जावा. एवढंच मी त्यांना सांगू इच्छितो.
तर आज आपल्या या युट्यूब चॅनलवरती एक प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक, चार वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे, कंपन्यांमध्ये काम करणारे एक प्रामाणिक व्यक्ती आज त्यांना आपण आमंत्रित केलं होतं. त्यांचे आपल्या चॅनलच्या वतीने मी खूप खूप असे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही मला इथं बोलवलं आणि माझ्याकडून ही छोटेसे मुलाखत घेतली आणि तुमचा मोठेपणा आहे, तुम्ही मला प्रसिद्ध व्यावसायिक वगैरे म्हणतात, मी छोटासाच आहे.
तर आमच्या नजरेमध्ये तर तुम्ही प्रसिद्ध व्यावसायिकच आहात, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक.
धन्यवाद. नक्की धन्यवाद.
आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो. NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.